जागतिक एचआयव्ही दिनानिमित्त 11 डिसेंबर रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे एचआयव्ही जनजागृतीसाठी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. सकाळी रुग्णालयाच्या मुख्य प्रवेशद्वारातून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात झाली. यावेळी काश्मीर ते कन्याकुमारी सायकलिंग अभियान सफलतापूर्वक पूर्ण केल्याबद्दल नितीन अंभारे आणि वानखडे यांचा सत्कार डॉक्टर सौंदळे यांच्या हस्ते करण्यात आला. रॅलीमध्ये अमरावती जिल्हा सायकलिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष कळमकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, पियुष क्षीरसागर, श्रीराम देशपांडे, अमिता देशपांडे, कविता धुर्वे, नितीन बोराळकर, जया शिरभाते, वैभव दलाल, आशिष गावंडे, राजू महाजन, नरेंद्र कुराळकर तसेच विविध शासकीय व अशासकीय संस्थांचे अधिकारी, कर्मचारी आणि उत्साहाने सहभाग घेतला. रॅली दरम्यान एचआयव्ही जनजागृती संदर्भातील घोषवाक्य आणि देशभक्तीपर घोषणा देऊन समाजात जागरूकता निर्माण करण्यात आली. सायकल रॅलीचा मार्ग जिल्हा सामान्य रुग्णालय, railway station, cotton market, Jaystambh, Rajkamal, Shyam Chowk, doctor Babasaheb Ambedkar Chowk असा होता. आंबेडकर चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला.